वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
म्हणून प्रत्येक माणसाला सुख जर अपेक्षित आहे, संसारामधलं सुख जर अपेक्षित आहे, ज्याला अपेक्षा आहे आपण सुखी असावं, त्यानं आपला एक एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे.